तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ओ टी पी न टाकताच आपल्याला अर्ज करता येणार आहे. तर ते कसं करायचं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर तेथे क्लिक करून तुम्ही लॉग इन करा. आणि लॉग इन करण्यासाठी येथे तीन रेषा दिसत आहे, तर त्यावरती क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर अर्जदार लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. आणि तुम्ही जर अजून अकाउंट बनवलेले नसेल तर खाते तयार करावरती क्लिक करून नवीन अकाउंट बनवायचे आहे. तर मी इथे आधीच अकाउंट बनवलेले आहे, तर इथे मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करायचे आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, येथे इथे पुन्हा तीन रेषा आपल्याला दिसत आहेत वरच्या बाजूला, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज, तर यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर यामध्ये आपण यापूर्वी केलेले अर्जसुद्धा आपण येथे पाहू शकतो. तर मित्रांनो, आता येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज, तर यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला येथे आधार नंबर टाकायचा आहे. तर मित्रांनो, येथे आपल्याला ज्या महिलेचा अर्ज भरायचा आहे तर त्या महिलेचा येथे आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून व्हॅलिडेट आधार यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. तर येथे आपल्याला महिलेचे आधार कार्डप्रमाणे पूर्ण नाव टाकायचे आहे. तर हे इंग्लिशमध्ये आपल्याला टाकायचे आहे. तर जे पण नाव असेल ते येथे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. खालच्या रकान्यामध्ये वडील किंवा पतीचे नाव टाकायचे. महिलेचे जर लग्न जर झालेले नसेल तर येथे वडिलांचे नाव टाकायचे आहे आणि जर महिलेचे लग्न झाले असेल तर येथे पतीचे नाव टाकून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव येथे टाकायचे आहे. तर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव येथे टाकल्यानंतर वैवाहिक स्थितीवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. जर येथे विवाहित असाल, अविवाहित असाल, विधवा असाल, घटस्फोटित असाल, निराधार असाल किंवा जर परित्यक्ता असाल तर ते जे असेल ते येथे सिलेक्ट करायचं आहे. तर येथे मी विवाहित सिलेक्ट करीत आहे. आणि त्यानंतर येथे जन्म तारीख टाकायचे, दिनांक, महिना, वर्ष असं टाकायचे आहे. आणि त्याच्या खाली आपण महाराष्ट्रात जन्माला आला आहात का, आला असाल तर होय करायचे आहे आणि नसेल आला तर नाही करायचे आहे. जर नाही केलं तर येथे आपल्याला जन्मराज्याचे नाव येथे सिलेक्ट करायचे आहे. जे पण आपलं राज्य असेल तर ते आपल्याला येथे सिलेक्ट करून घ्यायचे आहे. आणि महाराष्ट्रात जर जन्माला आला असाल तर होय करायचे आहे, आपल्याला राज्य निवडायची गरज नाही. आणि त्यानंतर येथे आधार कार्डानुसार अर्जदाराचा पत्ता टाकायचा आहे. आणि त्यानंतर येथे टाकायचं आहे पिनकोड.
तर जो पण पिनकोड असेल तो येथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर येथे तालुका निवडायचा आहे. तर येथे जो पण तालुका असेल तर तो येथे तालुका टाकायचा आहे. त्यानंतर येथे टाकायचं आहे गाव. तर ज्या गावामध्ये आपण राहत असाल ते गाव येथे टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर येथे महानगरपालिका, नगरपालिका आपण येथे निवडून घ्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही जर महानगरपालिका किंवा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर राहत नसाल तर येथे लागू नाही असे निवडायचे. त्यानंतर निवडायचं आहे मतदारसंघ. तर जो पण तुमचा मतदारसंघ असेल तो येथे निवडून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो येथे टाकायचं आहे मोबाईल नंबर. आणि त्यानंतर मित्रांनो ते शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तुम्ही जर लाभ घेत असाल तर होय करायचे आहे आणि जर नसेल घेत तर नाही करायचे आहे. घेत असेल तर येथे योजनेचे नाव आणि किती रक्कम तुम्हाला दरमहा भेटते ते रक्कम येथे टाकायचे आहे. आणि नसेल घेत तर येथे रक्कम टाकायची गरज नाही. आणि त्यानंतर येथे टाकायचे आहे अर्जदाराचे बँक खाते असलेला बँकेचा तपशील. तर येथे बँकेचे पूर्ण नाव टाकायचे आहे आणि त्यानंतर टाकायचे येथे बँक खातेधारकाचे नाव. खात्यावरती जे नाव असेल तर ते येथे टाकून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर येथे टाकायचे आहे बँक खाते क्रमांक आणि त्यानंतर पुन्हा येथे बँक खाते क्रमांक डबल टाकायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर I F S C code टाकायचा आहे. तर हा I F S C code तुम्हाला पासबुकवरती आपल्याला सहज भेटतो. तर पासबुकवरती पाहून बँक खात्याचा सगळा तपशील येथे टाकायचा आहे. आणि त्यानंतर येथे आपले बँक खाते आधारशी जोडले आहे का? जर आपले बँक खाते आधारशी जोडले नसेल तर आधारशी जोडून घ्या. तर मित्रांनो येथे होय करायचे आहे आणि जर नसेल जोडले तर ते लगेच जोडून घ्यायचे आहे आपल्याला. तर मित्रांनो हे तुम्हाला आधार कार्ड हा बँक खात्याशी जोडून घ्यायचाच आहे, तरच आपल्याला पैसे भेटणार आहेत. आणि त्यानंतर मित्रांनो येथे तर पन्नास के बीपासून ते पाच एम बीपर्यंत आपल्याला येथे काही कागदपत्र अपलोड करायचे आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला अपलोड करायचे आहे आधार कार्ड समोरील बाजू. तर आधार कार्डचे आपल्याला येथे समोरील बाजू अपलोड करायचे आहे. तर अपलोडवरती क्लिक करून आपण येथे गॅलरीमधून फोटो सेव्ह केलेले असतील तर ते सुद्धा आपण घेऊ शकतो किंवा आपण कॅमेऱ्याने सुद्धा फोटो घेऊन येथे लावू शकतो.
आणि त्यानंतर येथे आधार कार्ड मागील बाजू, तर आधार कार्डावरती पत्ता असतो तर ती बाजू येथे अपलोड करायची आहे. आणि त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, तर यापैकी कुठलेही एक आपल्याला येथे अपलोड करायचे आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड आहे का, असेल तर होय करायचे आहे आणि नसेल तर नाही करायचे आहे. जर तुमच्याकडे केसरी किंवा पिवळे रेशन कार्ड नसेल तर उत्पन्न प्रमाणपत्र येथे अपलोड करायचे आहे. तर माझ्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे, तर मी होयवरती क्लिक करून येथे समोरील बाजू अपलोड करायची आहे. तर असे आपल्याला सगळे कागदपत्र अपलोड करायचे आहेत. आणि त्यानंतर केसरी रेशन कार्ड किंवा पिवळे रेशन कार्ड, तर मित्रांनो आता आपल्याला मागील बाजू अपलोड करायचे आहे. तर मागील बाजू म्हणजे जिथे आपले सगळे सदस्यांचे नावं असतात कुपनावरती, तर ती बाजू अपलोड करायची आहे येथे. तर त्यावरती क्लिक करून आपण गॅलरीमध्ये जर आधीच फोटो काढून ठेवलेले असतील तर ते सुद्धा येथे अपलोड करता येतात आपल्याला. मित्रांनो, नेटवर्क स्लो असल्यामुळे ते थोडा वेळ लागतो कागदपत्र अपलोड होण्यास. तर त्यानंतर आहे अर्जदाराचे हमीपत्र हस्ताक्षर करून आपल्याला येथे अपलोड करायचे आहे. तर आपण जो फॉर्म भरलेला आहे सर्व टिक मार्क करून तर त्यावरती सही करून आपल्याला अपलोड करायचे आहे. तर येथे त्यावरती क्लिक करायचे आहे. तर त्याचा फोटो घेऊन आपण येथे अपलोड करायचे आहे. आणि त्यानंतर सगळ्यात खाली आहे तर अर्जदाराचा फोटो अपलोड करावा लागतो आपल्याला इथे. तर आपण आधीच काढून ठेवलेला असेल तरीसुद्धा चालतो आणि आपण लगेच कॅमेऱ्याने सुद्धा काढू शकतो. तर कुठलाही आपण येथे फोटो काढून अपलोड करू शकतो. तर अर्जदाराचा फोटो अपलोडवरती क्लिक करायचा आहे. तर येथे आपण आधीच काढून ठेवलेला असेल तर तोही चालतो. तर येथे तर बघू शकता मित्रांनो, येथे सगळे कागदपत्र अपलोड झालेले आहेत. तर आपण आता येथे खाली हमीपत्र स्वीकारा त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे आपल्याला जे बॉक्स दिसत आहे तर त्या बॉक्सावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्यासमोर असं पॉपअप आलेलं आहे. तर येथे आपल्याला खाली स्क्रॉल करत यायचं आहे. त्यानंतर येथे स्वीकारावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
तर येथे स्वीकारावरती क्लिक केलेलं आहे आणि त्यानंतर आता येथे आपल्याला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे खाली आणि क्लिक केल्यानंतर आपण केलेला अर्ज येथे आलेला आहे. तर आपण येथे मित्रांनो दोन वेळेस येथे चेक करायचं आहे की आपल्या अर्जामध्ये काही कुठे चुकी झाली असेल तर ती लगेच दुरुस्त करायची आहे. तर खाली एडिट बटनावरती क्लिक करून आपण हा अर्ज पुन्हा एडिटसुद्धा करू शकतो, कारण मित्रांनो एक वेळेस आपण सबमिट केलं तर पुन्हा आपल्याला एडिट करता येणार नाही. तर हा अर्ज सबमिट करण्यापूर्वी आपल्याला हा कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो एक ते दोन वेळेस आपल्याला हा कॅप्चा रिफ्रेश करून टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता ॲप्लिकेशन सबमिटेड म्हणजे आपला अर्ज हा स सबमिट झालेला आहे. तर मित्रांनो हा अर्ज आपण चेकसुद्धा करू शकतो. तर पुन्हा मागे येऊन आपण यापूर्वी केलेले अर्जावरती क्लिक करून आपण केलेले अर्ज येथे पाहू शकता. तर आपण जेवढे अर्ज केलेले असतील तर तेवढे सगळे अर्ज आपल्याला येथे पाहायला भेटतील. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो आपण लाडकी बहीण योजनेचा अर्ज करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.